श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या सर्वांचं मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामींच्या चरणी एवढीच प्रार्थना करते की स्वामी कृपेने तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा लवकरात लवकर पूर्ण होत. तर 25 जूनला आहे अंगारक चतुर्थी आणि या दिवशी उपवास जरी नाही केलात तरी देखील चालेल, पण कापरासोबत संध्याकाळी असो किंवा सकाळी असो, दिवसभरात केव्हाही जेव्हा वेळ मिळेल तुम्हाला त्यावेळी, शक्यतो पहाटे किंवा संध्याकाळी, त्यातूनही देखील तुम्हाला नाही वेळ भेटणार तर तुम्ही केव्हाही ही एक वस्तू आपल्या घरामध्ये जाळायची आहे कापरासोबत, की ज्यामुळे घरातील ज्या काही अडचणी असतील, मग त्या आर्थिक असो, कोणत्याही प्रकारच्या अडचणींचा सामना आता सध्या तुम्हाला करावा लागत असेल, नजरबाधा, भांडणे, दुःख हे जे काही असेल ते संपूर्णपणे संपून जाईल. गणरायाच्या कृपेने आपल्या आयुष्यातील सर्व दुःखांचा नाश होईल आणि आयुष्यामध्ये सुख यायला देखील सुरुवात होईल. फक्त आपल्याला ही एक वस्तू कापरासोबत अंगारक चतुर्थीच्या दिवशी आपल्याला जाळायची आहे. शक्यतो हा उपाय संध्याकाळी किंवा पहाटे केला तर अतिशय उत्तम. पहाटे म्हणजे कधी, तर सकाळी पहाटे 5 वाजल्यापासून ते 7 वाजेपर्यंत तुम्ही करू शकता सकाळी, आणि संध्याकाळी 4 वाजल्यापासून ते तुम्ही रात्री 9 पर्यंत हा उपाय करू शकता. मात्र काही कारणास्तव जर एखाद्याला नाईट शिफ्ट असते त्याच्यामुळे जर त्याला जमणार नसेल तर तुम्ही सकाळी करा, सकाळी जमणार नसेल संध्याकाळी करा, दोन्ही वेळेत जमणार नसेल तर तुम्ही दुपारची वेळ निवडा. मात्र 12 ते 12:30 ही जी वेळ आहे ती वर्जित करा आणि नंतर ही जी वस्तू आहे ती कापरासोबत आपल्या घरामध्ये नक्की जाळा. अनुभव खूप छान येतील तुम्हाला आणि आयुष्यामध्ये एक सकारात्मकता नांदायला सुरुवात होईल. जे काही दोष असतील ते देखील घरातील निघून जातील, मग ते वास्तुदोष असो किंवा कोणतेही दोष असो ते पूर्णपणे निघून जाण्यासाठी मदत देखील होईल. आता कापरामध्ये सकारात्मक ऊर्जा ही जास्त असते. सकारात्मक ऊर्जा ही जास्त असल्यामुळे कापूर निगेटिव्हिटी घरातून बाहेर काढून टाकण्याचं काम करत असतो आणि सकारात्मक ऊर्जा वाढवण्याचं काम करत असतो. मुलं जर अतिशय चिडचिडी असली तुमची किंवा घरात एखादी व्यक्ती चिडचिडी असेल तर ती ज्यावेळी झोपी जाणार असेल, आता ते झोपणार आहे ते तुम्हाला माहीत आहे, मग तुमचे सासूबाई असो, सासरे असो, तुम्ही स्वतः असो किंवा मुलं असो, पती असो, झोपी जायच्या वेळी आपल्याला फक्त 2 कापराच्या वड्या त्यांच्या बेडरूममध्ये जाळायच्या आहेत, प्रज्वलित करायच्या आहेत आणि झोपी जायचं आहे. यामुळे मस्तिष्क अतिशय शांत राहतं, मन शांत होतं, समोरच्या व्यक्तीचा चिडचिडेपणा हा देखील कमी होण्यासाठी मदतही होत असते. तर आपल्याला या कापरासोबत नक्की मंगळवारी काय जाळायचं आहे हे देखील जाणून घ्या.
आता गणपती बाप्पांची सकाळी उठल्या उठल्या पहिल्यांदा तर पूजा वगैरे सर्व करायचं आहे. आता हा उपाय करत असताना एखाद्याला जर सुतक असेल, विटाळ असेल किंवा पिरियड असतील तर तुमच्या घरात दुसऱ्या कुणीही केला तरी देखील चालेल. मात्र हा उपाय नक्की म्हणजे नक्की कराच करा, अजिबात वेळ वाया जाऊ देऊ नका. जर सुतक वगैरे पिरियड असं कोणतंही तुम्हाला अडचण बाधा नसेल तर अशा वेळी तुम्ही पहिल्यांदा गूळ आणि खोबऱ्याचा नैवेद्य आपल्या गणपती बाप्पांना दाखवायचा आहे. आपल्या घरामध्येच दाखवायचा आहे. जे तुमच्याकडे गणपती बाप्पांची मूर्ती असेल, फोटो असेल, त्यांची षोडशोपचार पूजा करायची आहे आणि गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवायचा आहे. आपल्या मनातील इच्छा व्यक्त करायची आहे की आता सध्या तुम्हाला काय त्रास आहे ते गणपती बाप्पांना बोलून दाखवायचे आहेत आणि या सर्व दुःखांपासून माझं माझ्या कुटुंबाचं रक्षण व्हावं अशी देखील प्रार्थना करायची आहे. नंतर आपल्याला थोडासा कापूर घ्यायचा आहे. त्या कापरावरती थोडंसं खोबरं खिसून घालायचं आहे. तेच खोबरं उचललं तर अतिशय उत्तम. जे तुम्ही नैवेद्य स्वरूपामध्ये आपल्या गणरायांना दाखवलेला आहे तोच खोबऱ्याचा तुकडा जरी घेतला तरी देखील चालेल. ते खोबरं जरासं खिसून घ्यायचं आहे आणि त्याच्यातील थोडासा गूळ देखील घ्यायचा आहे जो आपण नैवेद्याला दाखवलेला होता तो, आणि त्या कापरावरती हे ठेवायचं आहे आणि त्याच्यावरती एक चमचाभर तूप घालायचं आहे. गाईचं तूप असेल तर अतिशय उत्तम, सोन्याहून पिवळं. मात्र काही कारणास्तव नसेल, आता आज काही काही लोकांच्याकडे नसतंच, अजिबातच नसतं, अशांनी काय करावं तर तुम्ही नाही घातलं तरी देखील चालेल. मात्र गाईचं तूप ज्यांच्याकडे असेल त्यांनी गाईचंच तूप वापरा. गाईचं तूप कापरावरती सोडल्यामुळे जी काही निगेटिव्ह ऊर्जा आहे ती पूर्णपणे नष्ट होते आणि आपल्याला नंतर हा कापूर प्रज्वलित करायचा आहे. पहा, कापराखाली थोडेसे तांदूळ ठेवा जेणेकरून तुमचं भांड जे काही तुम्ही घेतलं असेल, प्लेट असो, मग ती स्टीलची असो, तांब्याची असो, कोणतीही असो किंवा मातीचं भांड असो, त्याच्यामध्ये थोडेसे तांदूळ घालायचे आहेत. नंतर कापूर ठेवायचा आहे. नंतर त्याच्यावरती थोडेसे खोबरं, एकदम थोडंसं खोबरं खिसून घालायचं आहे, थोडासा गूळ आणि त्याच्यावरती शुद्ध गाईचं तूप आपल्याला घालायचं आहे आणि नंतर हे प्रज्वलित करायचं आहे. प्रज्वलित केल्यानंतर आपलं जे देवघर आहे त्या देवघराला 3 वेळा ओवाळून घ्यायचं आहे. सर्व देवांना कापूर आरती द्यायची आहे आणि नंतर ही जी कापूर आरती आहे ती संपूर्ण घरभर फिरवायची आहे. बाथरूम आणि टॉयलेट सोडून प्रत्येक घरातील आपला जो काना कोपरा आहे घंटीचा नाद करत संपूर्ण घरभर आपल्याला हे जे भांड आहे ते फिरवायचं आहे आणि आपल्या तुळशी वृंदावनापासून देखील आणायचं आहे. आपल्या मुख्य दाराची जी चौकट आहे त्याची देखील 3 वेळा आपल्याला कापूर आरती करायची आहे. आणि नंतर हे झाल्यानंतर संपूर्ण घरभर फिरवलं तुम्ही, कापूर आरती करून झाली मुख्य दरवाजाची, आपल्या तुळशी मातेची, की नंतर आपल्या घरातील प्रत्येक व्यक्तीला ती कापूर आरती घ्यायला सांगायची आहे. म्हणजे स्वतःचे हात त्या कापरावरून ओवाळून नंतर आपल्या चेहऱ्याला फिरवायचे आहेत, डोक्यावरती ठेवायचे आहेत आणि देवा गणराया आमच्यावरती कृपादृष्टी तुमची राहू देत, सर्व प्रकारचे दुःख, अडचणी, बाधा, इडापिडा, नजरदोष हे निघून जाऊ देत अशी प्रार्थना करायची आहे. हा उपाय फक्त एक वेळ केल्यानंतरच खूप छान अनुभव येतोच येतो. मात्र तुमच्या घरामध्ये अतिशय कटकटी, भांडणे जर असतील तर तुम्ही अंगारक चतुर्थीपासून सलग 5 दिवस हा उपाय करायचा आहे. अतिशय सुंदर अनुभव आल्याशिवाय तुम्हाला राहणार नाही. झालेली सेवा ही स्वामी महाराजांच्या चरणी रुजू करून आजचा व्हिडिओ मी इथेच थांबवते. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.